जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात Maha Prapanch. मित्रांनो, thane, Navi Mumbai, Mumbai, Sambhajinagar, Pune, Jalgaon, Malegaon, Nanded अशा अनेक शहरांमधून, या शहरांमधल्या अनेक तालुक्यांमधून, या तालुक्यांमधल्या अनेक गावांमधून मोठमोठ्या प्रमाणावर बांगलादेशी घुसखोर पकडले जात आहेत आणि कारवाई सुरू झालेली आहे. वर्तमानपत्रांमधून सुद्धा या बातम्या येतात. मात्र काही ठिकाणी आकडे हे खालीवर होत आहेत. म्हणजे काही जण म्हणतायत की बाबा नवी मुंबईमधून बावीस पकडलेले आहेत, तर काही जणांचं म्हणणं असं आहे बावीस नाही बाराच जण आहेत. अरे पण बारा तर पकडलेत ना, सुरुवात तर झालेली आहे ना. आता या बारा जणांना कोठडीमध्ये घेऊन जर ठोकलं तर हे बारा जण बाकीच्या बारा जणांचे नावं सांगतीलच ना, कारण पोलिसांचा दट्ट्याप बेकार असतो. एकदा फटके पडायला लागले की भले भले तिथं बोलायला लागतात. मात्र फक्त यासाठी राजकीय इच्छाशक्ती गरजेची आहे. जी राजकीय शक्ती इच्छाशक्ती सध्या देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये तरी दाखवत आहे किमान. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की विरोधकांनी मध्यंतरी ईव्हीएमवर अत्यंत घाणेरड्या पद्धतीनं आरोप केले, बारड्या खोडलेल्या आहे, अरण्य रुदन केलेलं आहे. आणि या अरण्य रुदनानंतर यांनी एक नवा निष्कर्ष काढला, तो म्हणजे अचानक महाराष्ट्रामध्ये मतदारांची वाढ झालेली आहे म्हणे. साठ लाख सत्तर लाख मतदार हे अचानक कसे काय वाढले? म्हणजे जे लोकसभेला नव्हते मात्र ते विधानसभेला कसं काय वाढले? मतदार वाढलेले नाही आहेत, काय बाहेरून नाही आले, एलियन नव्हते आले मतदान करायला. महाराष्ट्रातलीच जनता होती, महाराष्ट्रातल्याच मतदारांनी मतदान केलेलं आहे. फक्त लोकसभेला जे घराबाहेर पडले नव्हते मतदानासाठी ते विधानसभेला घराबाहेर पडलेले आहे. लोकसभेला एक कठ्ठा मतदान त्या लोकांचं झालं, हिरव्या मतदारांचं, तेव्हा तो तुम्हाला फार आनंद होत होता. तेव्हा तुम्ही हा प्रश्न नाही केला की इतक्या मोठ्या प्रमाणावर हिरवे मतदार कसं काय घराबाहेर पडले कोण? आणि जेव्हा विधानसभेला हिंदू जागृत झाला आणि हिंदुत्वासाठी, हिंदुत्ववादी विचारांसाठी जेव्हा मतदान करण्यासाठी तो मोठ्या संख्येने बाहेर पडला, तेव्हा तुम्हाला प्रश्न पडायला लागले की साठ सत्तर लाख मतदार अचानक कसे काय वाढले म्हणून. आणि हे इतके बेताल, मूर्ख आणि बिंडोक नेते आपल्या देशाला लाभलेले आहेत की त्याची काही परिसीमाच नाहीये मित्रांनो. मात्र आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की या बिंडोक, बेताल आणि मूर्ख नेत्यांच्या मागे लागून अजूनही आपल्यातले काही लोक भ्रष्ट होत चाललेले, भ्रमिष्ट होत चाललेले आहेत आणि या लोकांच्या मूर्ख बेताल बडबडीवर अजूनही विश्वास ठेवत आहेत. यापैकीच एक अत्यंत मूर्ख, बेताल, बिंडोक आणि अत्यंत विषारी जहरी वृत्तीचा एक प्राणी आपल्या देशाला नेता म्हणून लाभलेला आहे, ज्या अत्यंत दळभद्र्या काँग्रेसचा नेता आहे. नाव ओळखलं असेलच तुम्ही आतापर्यंत, होय, तोच आपला राष्ट्रीय पप्पू. तर या राष्ट्रीय पप्पूने संसदेमध्ये भाषण करत असताना एक मुद्दा उपस्थित केला. त्याचं म्हणणं असं होतं की शिर्डीमध्ये विधानसभेला अचानक मतदार वाढले.
बरं ठीक आहे, मान्य, मतदार वाढले. मूर्खपणाचं याचं लक्षण बघा किंवा या माणसाचं मूर्खपणाचं विधान बघा मित्रांनो. या माणसाचं म्हणणं असं आहे की मला असं कळलेलं आहे की शिर्डीमध्ये एकाच बिल्डिंगमध्ये सात हजार मतदार होते. कसं शक्य आहे? अहो एक बिल्डिंग, चला आपण असं गृहीत धरूया की ती बिल्डिंग जी आहे ती दहा मजल्यांची असेल किंवा पंधरा मजल्यांची असेल, चला वीस मजल्यांची पकडू आपण. शिर्डीमध्ये आजपर्यंत आम्ही अनेकदा गेलेलो आहोत, तुम्ही गेलेला असालच. वीस मजल्यांची बिल्डिंग तुम्ही कधी बघितली आहे का शिर्डीमध्ये? आम्ही तर बघितलेली नाही आहे. कदाचित राहुलला दिसली असेल स्वप्नामध्ये. बरं, त्या वीस मजल्याच्या बिल्डिंगमध्ये सुद्धा सात हजार लोक राहू शकतात का? एक गल्ली असते, त्या गल्लीमध्ये जर सात हजार लोक राहत आहेत असं जर कोणी म्हटलं की बाबा एक खूप छान मोठा एरिया आहे, जसा विलेपार्ले म्हणा किंवा पुण्याचं स सदाशिवपेठ, नारायणपेठ किंवा nasik चा तुमचा तो आर केचा एरिया म्हणा किंवा पंचवटी, nagpurचा एरिया म्हणा, हे जे मोठे मोठे शहर आहे यातले जे मोठे मोठे विभाग आहेत किंवा स्थानं आहेत तिथे सात हजार लोक राहतात असं जर कोणी म्हटलं तर आपण मान्य सुद्धा करू. मात्र शिर्डीसारख्या एका शहरामध्ये, एका गावामध्ये, एका बिल्डिंगमध्ये सात हजार जण राहतात हे राहुल गांधींचं विधान थोडं अजब वाटत नाही का? म्हणजे हा कशाचा प्रकार आहे? हा वीडचा प्रकार आहे का? हा ड्रगचा प्रकार आहे का? तुम्हाला आता एक गोष्ट सांगायची आहे आम्हाला, खूप महत्वाची गोष्ट आहे ही. अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव निघालं की प्रत्येक जण म्हणतो की नाही यार, अटल बिहारींसारखा राजकीय नेता होऊनच गेला नाही, मस्तच माणूस होता, ग्रेट माणूस होता, मान्य आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, अटल बिहारी वाजपेयी यांनी सुद्धा हे पाप केलं त्यांच्या आयुष्यामध्ये आणि त्यांचं हे पाप आपण आजही भोगतोय. अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार सत्तेमध्ये होतं, पंतप्रधान कार्यालयामध्ये दैनंदिन कामकाज चालू होतं आणि हे कामकाज सुरू असताना अचानक अमेरिकेमधून एक फोन आला आणि अमेरिकेमधून असं सांगण्यात आलं की तुमच्या देशातील एका मोठ्या राजकीय पक्षाच्या, एका मोठ्या घराण्याच्या एका तरुणाला, एका मुलाला अमेरिकेमध्ये अटक करण्यात आलेली आहे. कशासाठी? Drug consumption and drug trafficking, प्रॉस्टिट्यूशनचे सुद्धा चार्जेस होते म्हणे तेव्हा. या मोठ्या पक्षाच्या युवराजाचं नाव काय होतं तेव्हा? राहुल विंची, म्हणजेच rahul gandhi.
अटल बिहारी वाजपेयी यांच्या पंतप्रधान कार्यालयाचा फोन वाजला. त्यांना माहिती देण्यात आली की राहुल गांधीला ड्रग कन्झम्पशन, ड्रग ट्रॅफिकिंगच्या आरोपांखाली आम्ही अटक केलेली आहे आणि आता कदाचित याचं पुढचं दहा पंधरा वीस वर्षांचं आयुष्य तुरुंगात जाणार आहे. तेव्हा मध्यस्थी केली होती अटल बिहारी वाजपेयी यांनी. मध्यस्थी करून त्या नालायकाला तिकडून अमेरिकेमधून सोडवून इकडे आणलेलं आहे. इतिहास आहे, वाचून बघा, गुगल करा, सगळी डिटेल समोर येतील तुमच्या. आता सांगा, ही वाजपेयींची किती मोठी घोडचूक झाली आयुष्यातली. तेव्हा जर वाजपेयींनी जर वाचवलं नसतं ना या माणसाला, तर हा सडत बसला असता तिकडे तुरुंगामध्ये अमेरिकेच्या, ते सुद्धा. आणि जॉर्ज सोरोस सारखे माजले नसते. जॉर्ज सोरोस सारख्यांनीच यांना पा पाठिंबा दिलेला आहे. जॉर्ज सोरोसचाच पैसा वापरून यांनी देशामध्ये अराजक निर्माण करायला सुरुवात केली. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा हा माणूस भडकाऊ भाषण करतो. हा माणूस सध्या जिथे कुठे जातोय तिथे जाती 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 करतोय. जातीनिहाय जनगणना हवी आहे या माणसाला. अरे जातीनिहाय जनगणना सोड, धर्मनिहाय जनगणना करण्याआधी तुझा धर्म कोणता आहे ते सांग. काँग्रेसने या प्रश्नाचं उत्तर द्यावं. राहुल गांधी जे सतत जाती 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 करतायत, जातीनिहाय जनगणनेचा विषय काढतायत, त्यांनी एकदा त्यांचा धर्म कोणता हे स्पष्ट करावं. कोणत्या धर्माचे आहेत ते? ख्रिश्चन धर्माचे आहे, मुस्लिम धर्माचे आहेत की हिंदू धर्माचे आहेत की आणखी काहीतरी वेगळा धर्म आहे, काही प्रणामी पंथाचे? नेमकं काय प्रकरण आहे हे राहुल गांधी म्हणजे? हे स्वतःला काश्मीरी पंडित म्हणवतात, स्वतःचं गोत्र दत्तात्रय गोत्र सांगतात. अरे दत्तात्रय रामाचं गोत्रच नाही ना, असं काय करता तुम्ही? साधा विचार पण येत नाही का लोकांच्या मनामध्ये कधीच? हा माणूस धडधडीत खोटं बोलतो. हिंदू मुलं, हिंदू तरुण मंदिरांमध्ये मुलींना छेडण्यासाठी जातात असं घाणेरडं बेताल विधान हा माणूस करतो. तुमच्या धर्मावर टीका करतो, तुमच्या देवी देवतांची टिंगल करतो, संसदेमध्ये तुमच्या देवी देवतांचे फोटो दाखवून. आणि तरीही आपल्यातले मूर्ख हिंदू, बावळट, सडक छाप, तुकार बुद्धिमत्ता असला असलेले यांना मतदान करतात अजून सुद्धा. कीव करावी वाटते या लोकांच्या बुद्धीची. तुम्हाला फक्त फुकटचं रॅशन पाहिजे, तुम्हाला फक्त फुकटातल्या गोष्टी पाहिजेत म्हणून तुम्ही आज मतदान करत आहात. मात्र उद्या चालून जेव्हा तुमच्या देशाचे तुकडे होतील ना, जेव्हा तुम्हालाच तुमच्या देशातून हाकलून देण्यात येईल, तेव्हा तुमचे कदाचित डोकं ठिकाणावर येईल, आज येणार नाही. दोन हजार चौदा पासून देशातली परिस्थिती बदलायला सुरुवात झालेली आहे. हिंदू जागृत झालेला आहे आणि हा हिंदू असाच जागा राहायला पाहिजे, यासाठीच आता इथून पुढे काम करायचंय. हे हिंदूला आता झोपूच द्यायचं नाही अजिबातच, तरच या देशाचं काहीतरी भलं होईल मित्रांनो. नाहीतर राहुल गांधींसारखे लोक जे काहीतरी बेताल मूर्खासारखी बडबड करत असतात आणि अजूनही आपल्या देशातली भोळी भाबडी जनता यांच्यासारख्यांवर विश्वास ठेवते, म्हणूनच यांचं फावत चाललेलं आहे. हा माणूस जर आज विरोधी पक्ष नेता जर बन बनू शकला नसताना तर आज हा तुरुंगामध्ये असता.
बरं, हा विरोधी पक्ष नेता बसलेला आहे, संसदेचे काही नियम आहेत, त्या प्रोटोकॉलच्या अंडर याच्यावर आता केस चालवणं थोडंसं अवघड झालेलं आहे. यावर अनेक सविस्तर व्हिडिओज आम्ही केलेले आहेत की राजकीय नेत्यांना अटक का होत नाही इतक्या लवकर, यांना असा अभय का मिळतं, याच्यावर एक व्हिडिओ या अगोदर सुद्धा केलेला आहे. एक व्हिडिओ आणखी आम्ही सादर करणार आहोत कदाचित, त्यामुळे तरी तुम्हाला जाणवेल की या राजकीय नेत्यांना इतकी अमर्याद ताकद कुठून आलेली आहे आणि या अमर्याद शक्तीवर नियंत्रण आणण्यासाठी सध्या narendra modi सरकार आणि भारतीय जनता पक्ष यांचं सरकार जे केंद्रामध्ये आहे अलायन्समध्ये, हे काय प्रयत्न करतायत हे सुद्धा आम्ही सादर करणार आहोत. मात्र तुर्तास राहुल गांधींसारखे लोक जे बेताल वक्तव्य करत सुटलेले आहेत, निधानं करत सुटलेले आहेत की शिर्डीमध्ये एका बिल्डिंगमध्ये सात हजार जण राहतात. अरे बाबा, इकडून बटाटा टाकायचा आणि तिकडून सोनं काढायचं, हा मूर्खपणा आता बंद झाला पाहिजे. ज्या माणसाचे बुद्धीचे तारे सगळ्यांनी बघितलेले आहे, आमचे डोळे दिपलेले आहेत राजा. हो, खरं सांगतो आम्ही तुम्हाला, तुमचं अफाट ज्ञान बघून, तुमची अफाट बुद्धिमत्ता बघून आमचे डोळे दिपले. आम्ही तृप्त पावलोय, आम्ही धन्य चाहलो आहोत. तेव्हा कृपा करा थोबाड बंद ठेवा. लोकांची माती भडकवण्याचं काम अजिबात करू नका. ईव्हीएम ओके आहे. ईव्हीएमच्या बाबतीमध्ये जेव्हा निवडणूक आयोगाने प्रश्न उपस्थित केलेला होता की या देशातील प्रत्येकाला आम्ही आमंत्रित करत आहोत की या आणि ईव्हीएम हॅक होतंय हे दाखवून द्या, का नाही गेलात तेव्हा तुम्ही? आता का बोंब मारता? आणि जेव्हा निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्ट जेव्हा यांना फटकारतं की तुम्ही जिंकले की ईव्हीएम ओके, तुम्ही हारले की ईव्हीएम मध्ये गडबड आहे, अशी जी तुम्ही बोंब मारता आणि केसेस करता, त्या केसेस तुमच्या स्टँडच होत नाहीत. चला फुटा इथून. सुप्रीम कोर्टानं सुद्धा या सगळ्या विरोधी पक्ष नेत्यांना आणि यांच्या सत्तर याचिकांना फेटाळून लावलं, हो हाकलून दिलेलं आहे. तरी सुद्धा हे बेशरम आहे, हे तरी सुद्धा लोकांची मती भ्रमित करण्याचा प्रयत्न करणार आहे. मात्र तुम्ही भ्रमित होऊ नका, विश्वास ठेवा. आपल्याकडची ईव्हीएम प्रणाली ही अत्यंत सुरक्षित आहे आणि अत्यंत स-, काय म्हणतो आपण त्याला, किती पारदर्शी आहे. त्यामध्ये कुठलाही घोळ नाही आहे मित्रांनो की हे बटन दाबले की त्याला मत जाते नाही याला मत जाते, असले प्रश्न कोणाला पडतात माहिती आहे का? हारणार आहे का? बोलता बोलता मध्यंतरी राज ठाकरे सुद्धा बोलून गेले बघा त्यांच्या परवाच्या भाषणामध्ये की आपल्याला मतदान झालेलं आहे पण ते आपल्यापर्यंत पोहोचलं नाही. अरे असं कसं होऊ शकतं? ते काय कुरिअरनं पाठवलेलं होतं का की मध्येच रस्त्यामध्ये गहाळ झालं म्हणून? असं नसतं होत. किंवा राज ठाकरे यांच्याकडून तरी ही अपेक्षा नव्हती, मात्र कदाचित बोलण्याच्या ओघामध्ये राजसाहेब बोलून गेलेले असावेत, कारण राजसाहेब हे हुशार व्यक्तिमत्व आहे. तसं बघितलं तर टेक्नॉलॉजी ही काय आहे हे सुद्धा राज ठाकरेंना माहिती आहे. पण त्यांनी अत्यंत सावध अशी भूमिका घेत विधान केलेलं आहे. त्यांनी असा थेट आरोप ईव्हीएम वर नाही केलेला, फक्त आपलं मतदान कुठे गेलं हे कळलं नाही एवढंच ते बोललेले आहे. ईव्हीएम वर खापर त्यांनी नाही फोडलं, जितकं खापर हे सगळेजण फोडतायत सध्या ईव्हीएम वर.
पण ईव्हीएमवर खापर फोडण्यात काही अर्थ नाहीये. तुमच्या पॉलिसीजमुळे आणि तुमच्या घाणेरड्या वृत्तीमुळे आणि तुम्ही आत्तापर्यंत जी केलेली पापं आहेत त्यामुळे मतदार तुमच्यावर नाराज आहे. त्यामुळे मतदाराची तुमच्यावर खप्पामर्जी झाली असल्या कारणाने मतदार तुम्हाला मतदान करत नाहीये आणि तुमच्या पेकाटामध्ये लाथा बसायला लागलेल्या आहेत. त्या कशामुळे बसायला लागलेल्या आहेत याचा थोडासा शांतपणे बसून विचार करा. ते दारूचे ग्लास थोडेसे बाजूला काढा, दूध हळद प्या, शांत डोक्यानं विचार करा, निर्व्यसनी राहा थोडंसं. बँक ऑफ थायलंडचे मसाजला जाण्याचे जे प्रकार आहेत ते थोडे कमी करा. सकाळी उठून योगा कराव्यात रा-, अ, र-, गांधींनी, राहुल गांधींनी, म्हणजे कदाचित बुद्धीमध्ये काहीतरी परिणाम होईल आणि किमान आपण काय बोलतोय हे त्यांचं त्यांना तरी कळेल. बाकी ह्या माणसाला अजिबात कधीही, अ, हे ज्ञान प्राप्त होणार नाही किंवा ह्या माणसाला ह्या गोष्टीची कधीच जाणीव होणार नाही की आपण अजूनही राष्ट्रीय पप्पू आहोत. आता उलट बेशरमपणे म्हणतो की हो मी पप्पू आहे, मला पप्पू म्हणा. तर इथून पुढे आपण याला पप्पूच म्हणायचं, काही गरज नाही आहे याला rahul gandhi म्हणायची. तसाही सोरोसचा हा पंटर आहे, तर पंटर पप्पू हे त्याचं नवं नाव आजपासून आपण चालू करूया. तेव्हा इथून पुढे जेव्हा आम्ही पंटर पप्पू म्हणू तेव्हा सरळ थेट आम्ही कोणाबद्दल बोलतोय हे तुम्ही लक्षात घ्यायला सुरुवात करा. तुर्तास इतकंच मित्रांनो. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तथाकथित महात्म्याने भ्रष्ट केलेलं जे मूळ पवित्र रामभजन आहे ते मूळ स्वरूपामध्ये आम्ही सादर केलेल्या व्हिडिओची लिंक तुम्हाला देत आहोत. त्या लिंकला क्लिक करा, प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. आपल्या पिढीला हे संस्कार आपणच देणं गरजेचं आहे, दुसरं कुणीही येणार नाहीये. तेव्हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये शेअर सुद्धा करा. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आता आपण जे उपक्रम आणि योजना सुरू केलेल्या आहेत ज्या आपल्याच परिवारातील सदस्यांसाठी अर्थार्जन आणि रोजगाराच्या नव्या संधी घेऊन येणार आहेत, त्यांना आर्थिक पाठबळ मिळेल, त्याला सहकार्य मिळेल आणि या यंत्रणा राबवण्यासाठीचं एक, अ, आपण म्हणतो धैर्य आम्हाला सुद्धा येईल. यासाठी आम्हाला सहकार्य करा. महाप्रपंचची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत आहे, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. महाप्रपंच, हिंदू प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनलचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने बघण्यासाठी, जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच, म्हणजेच आजच. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.